तुळशीबाग परिसरामध्ये हलते देखाव्यांचे असे एक दुकान आहे जिथे तुफान गर्दी होते ते डेकोरेशन सामान घेण्यासाठी आणि यांच्याकडे बरेचसे शेकडो डिझाईन्स आणि व्हरायटी आहे. तर नक्की एकदा शॉपला भेट द्या. कोणत्या, चला बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत नवीन दुकानामध्ये. चला तर मग आता मी जात आहे तुळशीबाग राम मंदिर ह्याच परिसरामध्ये. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
राम मंदिर परिसरामध्ये हे शॉप आहे जिथे gauri decoretion, Ganpati डेकोरेशनचे सामान मिळते. दक्षिण दरवाजातून आत आल्यानंतर लगेचच डाव्या बाजूला हे दुकान आहे आणि इकडून तुळशीबागेतून येण्यासाठीचा रस्ता आहे जो राम मंदिर परिसरामधून येतो. तर असं मधल्यामध्येच हे दुकान आहे. तर चला तर मग आता ह्या दुकानामध्ये काय काय मिळतंय आपण पाहूया. इथे बाळकृष्ण आणि गोपिका आहे ना दांडिया खेळतायत आणि त्या दांडियाचा सेट आहे इथे. तर मध्ये कृष्ण ठेवला आणि ह्या सगळ्या दांडिया खेळतात. पलीकडे इथे कोणी झिम्मा खेळतंय, कोणी फुगडी खेळतंय आणि एका बाजूला vatpornima सुरू आहे.
3500.
इथे फुगडी खेळताना दोन लेडीज आहेत आणि यांच्याकडे ना एक खास बात आहे, यांच्याकडे 100 रुपयांपासून आपण डेकोरेशनचा सेट घेऊ शकतो. तर 100 रुपयामध्ये काय येणार आहे हे जर बघायचं असेल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आता इथे आपण बघतोय, जर तुम्हाला गाव बनवायचं असेल डेकोरेशनमध्ये किंवा बाजारपेठ बनवायची असेल तर यांच्याकडे बरेचसे ऑप्शन आहेत. जे की विक्रेते आहेत ना त्यांचा हा सेट आहे. भाजीवाली आहे, जडीबुटी कुटून देणारी बाई आहे, नारळ पाणीवाला आहे, त्यानंतर इथे गहू पाखडते एक लेडीज, असे बरेच विक्रेत्यांचे सेट आहेत यांच्याकडे. तर तुम्ही तिकडे व्हिजिट केलं की तुम्हाला ते सेट मिळून जातील. आणि हे सगळे मातीच्या मटेरियलमध्ये आहेत. तर थोडंसं तुम्हाला हाताळताना सावकाश हाताळा तिकडे गेल्यानंतर. इथे बघा ना, भाजी विक्रेती आहे, कुंभारीण आहे, इथे टोपलं विणणारी बाई आहे, मासे विकणारी बाई आहे आणि त्यानंतर इथे फ्लावर्स बनवून देणारा हा माणूस आहे. नवीन आहे ना हे काहीतरी यावेळेस. इकडे चांभार आहे का काय हे तो माणूस आहे. बांगडीवाला आहे मला वाटतं, तो बांगडी तयार करतो. नंतर वीट भट्टीमधला माणूस आहे, बरेचसे. इकडे चपलावाला आहे, खाली काय नारळ पाणीवाला, असे भाजीवाला, असे वेगळे वेगळे विक्रेते आहेत. म्हणजे तुम्हाला भाजीवाला घ्यायचा आहे की भाजीवाली घ्यायची हे तुम्ही ठरवून तुम्ही तो सेट बनवू शकता.
आता सगळ्यात गमतीशीर बाब म्हणजे इथे 100 रुपयांपासून डेकोरेशनचं सामान मिळते. ते असं की ह्या सगळ्या डॉल्स तुम्हाला 100 रुपयाला एक असे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही यांचा सेट बनवू शकता तुमच्या घरी, कस्टमाइज करून तुम्ही हे सगळं
रेडी करू शकता. यांच्याकडे जोडीमध्ये पण सेट आहे आणि तुम्ही सिंगल पण ह्या स्टॅच्यूज घेऊ शकता, जसे की राधा कृष्ण, त्यानंतर नवरदेव नवरी, त्यानंतर कोळी आणि कोळीन, असे तुम्ही इथे सेट घेऊ शकता जोडी. किंवा तुम्हाला फक्त राधा घ्यायची आहे तर तुम्ही फक्त राधा घेऊ शकता. तुम्हाला कृष्ण घ्यायचं आहे फक्त तरी तुम्ही कृष्ण घेऊ शकता. तुम्हाला म्हणजे तुळशीला पाणी घालणारी लेडीज घ्यायची तुम्ही ती घेऊ शकता. ताक घुसळणारी लेडीज घ्यायची तुम्ही ती घेऊ शकता. इंडिव्हिज्युअल घेतली तर प्राईज वेगळी, जोडी घेतली तर प्राईज वेगळी आहे. आणि ह्यावेळेस यांच्याकडे खूप चांगल्या क्वालिटीमध्ये ह्या सगळ्या डॉल्स उपलब्ध आहेत, तर तुम्ही तिकडे नक्की भेट द्या आणि तुमच्या गौरीची सजावट सुरू करा. बैलगाडीमध्ये यांच्याकडे बरेचसे ऑप्शन आहेत. जर तुम्हाला palkhi चा सेटअप उभा करायचा असेल, palkhi डेकोरेशन करायचं असेल तर यांच्याकडे बैलगाडीचे बरेचसे ऑप्शन आहेत आणि तसंच palkhi चा सेटसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर palkhi मध्ये तुळस घेतलेली, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतलेली, सगळे वारकरी, त्यानंतर palkhi, हे सगळं तुम्हाला तिकडे मिळणार आहे. आता गाव बनवायचं असेल तर इथे काही लेडीज आहेत ज्या घरकाम करतायत, ते सुद्धा तुम्हाला त्यांच्याकडे मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, यांच्याकडे इतकं रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे ना, तुम्ही एकदा व्हिजिट करा तिकडे, कॉस्ट बघून तुम्ही खुश होणार. यांच्याकडे असलेल्या ज्या डॉल्स आहेत त्यांच्यावरती केलेलं काम इतकं सुंदर आहे की जेव्हा आपण लाईट्स, जेव्हा त्या डेकोरेशनवरती आपण लाईट्स टाकणार तेव्हा ते इतके ग्लो करतील, इतके सुंदर दिसतील, कलरफुल दिसतील की शोभा येईल तुमच्या गौरी गणपतीला. इथे बाळकृष्ण बघा, मी जवळून दाखवते, असं बाळकृष्णमध्ये बसलेला आहे, त्याचा तो इतका मोठा झगा इतका सुंदर दिलेला आहे त्यांनी. त्यानंतर इथे गाव दाखवलेलं आहे, पूर्ण गाव तुम्ही बघून घ्या एकदा. इथे जे काही त्यांनी स्टॅच्यूज वापरलेले आहेत ते तुम्ही इंडिव्हिज्युअल घरी घेऊन गेले आणि तुमचा सेटअप उभा केला तरीसुद्धा सुरेख डेकोरेशन होईल. हा पूर्ण सेट कितीला जाईल मंगळागौरचा?
6500. 3 गळ, 14 बाहुल्या आणि 5
ते घरान, हां, 3 घर, 14 भावल्या आणि
5 पूर्ण फिरता येतो.
5 चक्र. हां, वेबला असा हा सेट आहे. किती म्हणाले? किती म्हणाले? 6000?
6500.
6500ला सेट आहे.
इथे सुद्धा gondhali set आहे, वाघ्या मुरळी gondhali set आणि गोंधळ मांडलेला हा सगळा सेट मिळणार आहे. आणि हा सेट युनिक आहे, मला कुठेच नाही बघायला मिळाला जो यांच्याकडे बघायला मिळाला आहे. तुम्हाला जर ह्याची गरज वाटत असेल आपल्या डेकोरेशनमध्ये तर पटकन व्हिजिट करा आणि तो सेट घेऊन या.
हा 7चा सेट कितीला जाईल?
हा 2100 रुपयाला 7 पीसचा सेट बसतो आणि तो 2500 रुपयाला 10 पीस, त्यात palkhi वाले ॲड असतात.
ओके.
आणि रेग्युलर किंवा साधा फिनिशिंग मध्ये हा 1800 रुपयाला 7 पीसचा सेट बसतो.
आणि हे मावळे?
मावळे 3.5, कातकरी, परत इस्कॉन सेट
ओके.
आपण बनवतो.
ती एक मिनिट.
हा का?
पूर्ण म्हणजे युद्ध वगैरे म्हणा,
राधा कोणती
करताना हा.
दाखवतो ना.
म्हणजे त्यांचे हातपाय हलतात का?
हो, पूर्ण मुवेबल आहे.
दाखवा बरं एक करून. ओके.
पूर्ण मुवेबल आहे, जसं तुम्ही कराल तसं ते.
120 द्या.
हा.
इथे मावळ्यांचा सेट आहे ज्याचे हात पाय आणि पूर्ण बॉडी मुव्हेबल आहे. इथे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे पण स्टॅच्यूज आहेत. तर कोणी इंटरेस्टेड असेल मावळ्यांचा सेट आणि गडकिल्ले बनवायला तर त्यांनी इथे व्हिजिट करा. यांच्याकडे लाकडाच्या बऱ्याचशा वस्तू आहेत. पूजेचं सगळं सामान यांच्याकडे मिळतं. विठ्ठल रुक्मिणीच्या छोट्या मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत यांच्याकडे मूर्तीज अवेलेबल आहेत. आणि अयोध्यामध्ये जे राम मंदिर आहे त्या श्री रामांची पण मूर्ती यांच्याकडे अवेलेबल आहे. तर यांच्याकडे असे बरेचसे सेट्स अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि आपल्या आवडीचा सेट घरी घेऊन जा. यांचं शॉप छोटंसं आहे तरी पण यांच्याकडे सतत गर्दी असते. तर लवकरात लवकर जा आणि आपल्याला जो सेट हवा आहे तो बाय करा. ह्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं कार्ड दाखवत आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.